एकोणतीस एक तीस एकतीस एकाशी चार दिवस बैलगाड्याची शर्यत खालची अवसरी या ठिकाणी होणार आहे आणि यात्रा विशेष म्हणजे त्या ठिकाणी ऐका दौलतराव त्या ठिकाणी गडळावर कुणी माणूस नसणारे त्या ठिकाणी कुणी निशान बादर नसणारे ही सेंसर पद्धतीची यात्रा आहे आम्ही तीच गाड त्या ठिकाणी एक महिन्यापूर्वी ट्रायल घेतले होते अतिशय सक्सेस काम झालेले पूर्ण पारदर्शक आपल्या चारही किल्ल्या प्रक्रियेचा निकाल मोठी स्क्रीन, लागना रे। स्क्रीन वर ते आणि आपल्या मालकांनी बघायचे ती सिस्टीम सांगतो तुम्हाला कशी आहे ही खून अशी तिला आहे आम्ही जालना औरंगाबाद बुलढाणा ही सिस्टीम पाहून आणलेली आहे आणि ती सक्सेस करायला मी त्याच्यामध्ये होतो त्या ठिकाणी त्या संयोजक मंडळीने केलेले ही खून अशीच राहणार आहे फक्त जुमतानी एक पंधरा फुट खून पाठी मागे तो गाडा तिथं झुपायचा या ठिकाणी या खुनावर ज्या वेळेला गाडा येईल त्यावेळेला सात फुट एक धागा बांधला जातो या ठिकाणी त्याला करंट असतो आणि जुकाटाच्या मंडपीवर एक अडीच फुटाचा प्रत्येक गाड्याला आम्ही टी दिलेला आहे तिथून तो गाडा सुटल्याच्या नंतर त्याच्या अगोदर तुमचं कांड पुढे जाईल पुढे जाईल ते काही एंटिनाला वर धागेला लागत नाही कारण मंडपीवर एंटिना पाठीमागे राहतो आणि गाडा झाल्याच्या नंतर पंधरा फूट पुढे आल्याच्या नंतर या दोन खांबाला तो धागा वरती असणार आहे तो एंटिना बैलाच्या शिंगाच्या वर एक फूट आहे तो बरोबर जातानी तो धागा तोडून जाणार स्क्रीन वर घड्या ही सिस्टीम जशीच्या तशी वरतीये तो धागा तुटला का तुम्ही तो निर्णय बघायचा पूर्ण पारदर्शक यात्रा तुम्हाला बघायला मिळणार आहे संशय नको घड्यावर संशय नको निशाणावर आपल्या बैलांनी केली प्रक्रिया आपण बघायची आणि मान्य करायचं मीच बळी बोर्ड आहे मीच एक नंबरच आहे माझा धुरे कमी पांडा मी एक नंबरचा नाही हे बघायसाठी सगळ्यांनी औषधला या त्या दिवशी चार दिवस यात्रा आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो धन्यवाद